आज या ठिकाणी नवतरुण गणेशोत्सव मंडळ, वाघजाईनगर, लांडेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा, एकूण या गावामध्ये भरपूर महिलांनी सहभाग घेतला आणि या सहभागामध्ये या पाच स्पर्धक विजयी झाल्या. या पाचही स्पर्धकाबद्दल बाजीगर भाऊ आपल्याला सांगतील.
तर मला एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला. आपली सोशल मीडिया व्हिडिओ बघत असती, आपण जिथं पण कार्यक्रम आयोजित करतो ती व्हिडिओ टाकत असतो. आज आपल्या या गावानं या सोशल मीडियाला सांगायचं, आज जो होम मिनिस्टर कार्यक्रम आपण आयोजित केलता तो कसा वाटला गावकऱ्यासनी?
एकच नंबर.
नक्की मनापासून तुम्ही एन्जॉय केला का?
हो.
पुढच्या वर्षी आम्हाला संधी द्याल का?
हो.
सोशल मीडिया मित्रांनो, तर तुम्ही पाहिलं, एक माणूस खोटा बोलेल किंवा मॅनिप्युलेट करेल, पूर्ण गाव तुम्हाला उत्तर देतंय. तुमच्याकडे असा कार्यक्रम आयोजित करत असेल, करायचा असेल तर नक्की तुमच्या बाजीगरला संपर्क साधा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया! मोरया! सर्व सर्वांचे धन्यवाद. आपल्या सर्वांच्या सहकार्यानं हा कार्यक्रम सुंदर संपन्न झाला. मनापासून धन्यवाद.